नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला म्हणजेच चौदा नोव्हेंबर या दिवशी झालेला भूमी अभिलेख भरतीचा जो काही पेपर झालेला आहे, तर पेपरामध्ये कशा प्रकारे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते, तर ते सर्व प्रश्न आज आपण पहा कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन, आचार्य देवव्रत. तर आचार्य देव देवव्रत हे पहा महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक एक, सतलज. तर सतलज या नदीवर भाक्रा नांगल हे धरण बांधण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणते राज्य हे समुद्रसपाटीपासून सर्वाधिक उंचीवरील राजधानीसाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक एक, हिमाचल प्रदेश. तर पहा, हिमाचल प्रदेश हे राज्य समुद्रसपाटीपासून सर्वाधिक उंचीवरील राजधानीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चौथा, जागतिक अन्न दिन दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा दहा ऑक्टोबर. तर दहा ऑक्टोबर या तारखेला जागतिक अन्न दिन हा दरवर्षी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पाच, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, तर आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य काय आहे? तर ते एकता, विश्वास आणि त्याग हे आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य आहे. प्रश्न क्रमांक सहा, होमरूल चळवळीचा मुख्य उद्देश काय होता? तर होमरूल चळवळीचा मुख्य उद्देश काय होता? तर ते ऑप्शन क्रमांक एक पहा, ब्रिटिश साम्राज्यामध्ये स्वराज्य मिळवणे हा मुख्य उद्देश होता. प्रश्न क्रमांक सात, आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, अमरावती. अमरावती ही आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील सातबारा उतारा कोणत्या विभागामध्ये तयार केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, महसूल. तर महाराष्ट्रातील सातबारा हा उतारा महसूल या विभागामध्ये तो तयार केला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणता नवीकरणीय ऊर्जा स्रोत आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सौर ऊर्जा. तर सौर ऊर्जा हा पहा नवीकरणीय ऊर्जा स्रोत आहे.
प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणते सरोवर हे आशियातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे खाडी सरोवर आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, चिल्का सरोवर. तर चिल्का हे जे सरोवर आहे तर ते पहा आशियातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे खाडी सरोवर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, फा हियान कोणाच्या कारकिर्दीत भारतामध्ये आलेला होता? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, चंद्रगुप्त दुसरा. तर पहा फा हियान हे चंद्रगुप्त दुसरा यांच्या कारकिर्दीमध्ये तो भारतामध्ये आलेला होता. प्रश्न क्रमांक बारा, विक्रांत मैसीला National Film Award for the best actor कोणत्या सिनेमासाठी मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, ट्वेल्थ फेल. तर पहा विक्रांत मैसीला National Film Award for best actor हा ट्वेल्थ फेल या सिनेमासाठी तो मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भारत छोडो आंदोलनाची अधिकृत सुरुवात कुठून झालेली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, मुंबई ग्वाल्हेर टँक मैदान. तर भारत छोडो आंदोलनाची अधिकृत सुरुवात ही मुंबई ग्वाल्हेर टँक मैदान येथून सुरुवात झालेली होती. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील महान त्रिकोणमितीय सर्वेक्षणाचे जनक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, जॉर्ज एव्हरेस्ट. तर जॉर्ज एव्हरेस्ट हे पहा भारतातील महान त्रिकोणमितीय सर्वेक्षणाचे जनक आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा, टोटल स्टेशनमध्ये कोणते तीन मापक एकत्र असतात? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, तर टोटल स्टेशनमध्ये पहा अंतर, कोन आणि उंची कोणकोणते आहे? अंतर, कोन, उंची हे तीन मापक पहा एकत्र असतात. प्रश्न क्रमांक सोळा, ए पी ई सी दोन हजार पंचवीस इकॉनॉमिक लीडर्स मीटिंग कोठे झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, गोंगजू, दक्षिण कोरिया. तर ए पी ई सी दोन हजार पंचवीस इकॉनॉमिक्स लीडर मीटिंग ही पहा गोंगजू, दक्षिण कोरिया या ठिकाणी पार पडलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी कोणता देश हा ए पी ई सी म्हणजेच एशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कॉर्पोरेशनचा सदस्य नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, भारत. तर आपला भारत हा देश पहा एशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कॉर्पोरेशनचा सदस्य नाही. प्रश्न क्रमांक अठरा, होमरूल चळवळीचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, ॲनी बेझंट आणि बाळ गंगाधर टिळक. तर पहा होमरूल चळवळीचे संस्थापक हे ॲनी बेझंट आणि बाळ गंगाधर टिळक होते.
प्रश्न क्रमांक एकोणीस, मूलभूत कर्तव्य फंडामेंटल ड्युटीज भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, भाग चार अ. तर पहा जी मूलभूत कर्तव्य आहे तर ते पहा आपल्या भारतीय संविधानाच्या भाग चार अ या भागामध्ये ते समाविष्ट करण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक वीस, द्राक्ष नगरी म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा नाशिक. तर नाशिक या शहराला द्राक्ष नगरी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकवीस, सन अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर भारताचा कारभार कोणाकडे सोपवण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा ब्रिटिश पार्लमेंट, इंग्लंडची राणी. तर पहा ब्रिटिश पार्लमेंट यांच्याकडे सन अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर भारताचा कारभार हा सोपवण्यात आलेला होता. कोणाकडे? तर ते ब्रिटिश पार्लमेंट यांच्याकडे. प्रश्न क्रमांक बावीस, सर क्रीक विवाद हा भारत आणि कोणत्या शेजारील देशादरम्यानचा दीर्घकाळ चाललेला सीमावाद आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, पाकिस्तान. तर पहा सर क्रीक हा जो विवाद आहे तर तो पहा भारत आणि पाकिस्तान या शेजारील देशादरम्यानचा दीर्घकाळ चाललेला तो सीमावाद आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, महाराष्ट्रातील कोणत्या समाजसुधारकांना लोकहितवादी म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन. तर पहा महाराष्ट्रातील गोपाळ हरी देशमुख कोण आहे? गोपाळ हरी देशमुख या समाजसुधारकाला लोकहितवादी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस, सिंधू संस्कृतीमधील महत्त्वाचे बंदर कोणते होते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा लोथल. तर सिंधू संस्कृतीमधील महत्त्वाचे बंदर हे लोथल होते. प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्रातील आंबाघाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा कोल्हापूर आणि रत्नागिरी. तर पहा महाराष्ट्रातील आंबाघाट हा कोल्हापूर आणि रत्नागिरी या दोन शहरांना जोडतो. प्रश्न क्रमांक सव्वीस, भूकंप मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा सिस्मोग्राफ. तर भूकंप मोजण्यासाठी सिस्मोग्राफ हे उपकरण वापरले जाते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, कोणत्या शहराला भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार बंगळुरू. तर पहा भारतातील बंगळुरू या शहराला भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कोणत्या गव्हर्नर जनरलने फोडा आणि राज्य करा डिवाइड the rule नीतीचा अवलंब केला? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड कर्झन. तर पहा लॉर्ड कर्झन या गव्हर्नर जनरलने फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब हा केलेला होता. प्रश्न क्रमांक एकोणतीस, डॅश हे भारतातील सगळ्यात मोठे नदीतील बेट आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन माजुली. तर पहा माजुली हे भारतातील सर्वात मोठ्या नदीतील बेट आहे. प्रश्न क्रमांक तीस, भारतातील सर्वात मोठे खारफुटीचे जंगल मँग्रोव्ह फॉरेस्ट कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन सुंदरबन. कुठे आहे? तर ते पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. तर पहा सुंदरबन हे भारतातील सर्वात मोठे खारफुटीचे जंगल आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, सन अठराशे बारामध्ये कोणत्या राज्यात भारतातील पहिला कागद गिरणी उद्योग स्थापन झाला? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक बंगाल. तर पहा सन अठराशे बारामध्ये बंगाल या राज्यात भारतातील पहिला कागद गिरणी उद्योग हा स्थापन झालेला होता. प्रश्न क्रमांक बत्तीस, कृष्णा नदीचा उगम महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी होतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन महाबळेश्वर. तर पहा कृष्णा नदीचा उगम हा महाराष्ट्रातील महाबळेश्वर या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी काय मूत्रपिंडाला मूत्राशयाशी जोडतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा मूत्रवाहिनी. तर मूत्रवाहिनी ही पहा मूत्रपिंडाला मूत्राशयाशी जोडतो. प्रश्न क्रमांक चौतीस, प्रत्येकाने कायदा पाळावा या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन. तर पहा प्रत्येकाने कायदा पाळावा या वाक्यातील प्रकार कोणता आहे? तर तो आज्ञार्थी आहे. कोणता आहे? आज्ञार्थी आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, पृथ्वी या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर पहा या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक. तर पृथ्वी या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे? तर तो धरा आहे. कोणता आहे? धरा हा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, विद्यार्थ्यांनी नेहमी हसतमुख असावे या वाक्यातील आपल्याला प्रयोग सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन भावे. तर पहा विद्यार्थ्यांनी नेहमी हसतमुख असावे या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? तर तो भावे हा प्रयोग आहे.
प्रश्न क्रमांक सदतीस, खालीलपैकी कोणते द्विगु समासाचे उदाहरण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, यापैकी सर्व. म्हणजेच पहा पंचवटी, नवरात्र आणि चातुर्मास हे पहा द्विगु समासाचे उदाहरण आहेत. प्रश्न क्रमांक अडतीस, स्वयंभू या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, तर स्वयंभू या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा प्रतिष्ठापित होतो. काय होतो? प्रतिष्ठापित होतो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, सर्वत्र सारखी परिस्थिती असणे यासाठी दिलेल्या म्हणीतून योग्य म्हण आपल्याला निवडायची आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर पहा सर्वत्र सारखी परिस्थिती असणे यासाठी कोणती म्हण आहे? तर ती पळसाला पाने तीन ही योग्य म्हण आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, अव्हेर करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, दूर लोटणे. तर अव्हेर करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? तर ते दूर लोटणे असा होतो.